सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. आयुक्त सत्यम गांधी, तीन माजी महापौरांसह अनेक दिग्गज माजी नगरसेवकांना मोठा धक्का. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आले. या आरक्षण सोडतीमध्ये महापालिकेच्या तीन माजी महापौरांसह अनेक दिग्गज माजी नगरसेवकांना मोठा धक्का बसला आहे. महापालिकेच्या 78 जागा असून अनुसूचित जातीसाठी 11, अनुसूचित जमातीसाठी 1, नागरिकांच्या मागास प्रवर्गसाठी 21 आणि सर्वसाधारण गटासाठी एकूण 45 जागा आहेत. मिरजेतील बालगंधर्व नाट्य मंदिरात आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिकेच्या निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत आज जाहीर केले. या आरक्षण सोडतीमध्ये तीन माजी महापौरांसह अनेक दिग्गज माजी नगरसेवकांना मोठा धक्का बसला आहे. यामध्ये मिरज येथील प्रभाग क्रमांक 20 मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा पत्ताच कट झाला आहे. स्थायी समितीच्या माजी सभापती सौ संगीता हारगे यांच्या जागी सर्वसाधारण पुरुष गटासाठी आरक्षण पडल्याने त्यांचे पती अभिजित हारगे हे आता दावेदार असणार आहेत. मिरज येथील प्रभाग क्रमांक 4 मधील माजी नगरसेवक व स्थायी समितीचे माजी सभापती पांडुरंग कोरे व प्रभाग क्रमांक 5 मधील माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या प्रभागातील आरक्षणात बदल झाल्याने त्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. माजी महापौर गीता सुतार, कांचन कांबळे व सौ संगीता खोत या तीनही माजी महापौरांच्या प्रभागात आरक्षणात बदल झाल्याने त्यांना इतर गटातून निवडणूक लढवण्यासाठी पर्याय शोधावा लागणार आहे. महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीविरुद्ध महाआघाडी असा सामना होणार असला तरी महायुतीत सर्वच काही अलबेला आहे अशी स्थिती नाही. उलट महाआघाडीतील काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसने इतर समविचारी पक्षांना बरोबर घेऊन महायुतीविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या ठिकाणी महायुती म्हणून व ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत. सांगलीत राष्ट्रवादी अजित पवार गटाची भाजपबरोबर जाण्याची व महायुती करण्याची भूमिका आहे. परंतु मिरजेतील राजकीय गणित विस्कळीत असल्याने या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट भाजपसोबत जाण्याची शक्यता धूसर असल्याने याचा परिणाम सांगली शहरात देखील होणार आहे. तेव्हा यासाठी भाजपलाच पुढाकार घेऊन यातून मार्ग काढावा लागणार आहे.